महाराष्ट्र ही काँग्रेसची भूमी, विधानसभेत आमचा वाटा मोठा, काँग्रेसकडून मित्रपक्षांकडे जास्त जागांचा दावा. मालवण शिवराय पुतळा प्रकरणी नवा तपशील. मालवण शिवराय पुतळा कंत्राटाचे उद्धव समर्थकही लाभार्थी. आमच्या पक्षाकडून निवडणुकीसाठी राजकारण, शिवरायांच्या पुतळ्याचं काम उच्च दर्जाचंच, समर्थकाने शिवबाठा नेत्यांचा दावा खोटा ठरवला. होय, बाबा सावंत आमचाच कार्यकर्ता, वैभव नाईक यांची कबुली. उद्धव आदित्य आता तोंड काळं करा, भाजपा आमदार अतुल भातखळकर संतापले. काल माफी, आज मूक आंदोलन, शिवपुतळा दुर्घटना प्रकरण राष्ट्रवादीचं आंदोलन, राष्ट्रवादीचं राज्यभरात मूक आंदोलन. आम्हाला दुःख म्हणून मूक आंदोलन, राष्ट्रवादीचं आंदोलन, भुजबळांचं वक्तव्य. तुमचं सर्व कुटुंबच भ्रष्टाचारी, नितेश राणेंनी राऊतांना सुनावलं.